सीमावर्ती भागात असलेल्या अन्यायाला उखडून काढण्यासाठी येथील जनता जंगजंग पछाडत आहे. मात्र याचं सोयरसुतक कोणालाच नसल्याने येथील जनतेने आपल्या समस्या भाषिक अल्पसंख्याक आयोगाकडे वारंवार मांडल्या आहेत. त्यामुळे भाषिक अल्पसंख्याक आयोगच आपल्यावरील अन्याय दूर करील अशी आशा येथील नागरिकांना आहे. भारत सरकारच्या भाषा जात अल्पसंख्याक आयोगाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर एस शिवकुमार हे भाषिक अल्पसंख्याकांच्या समस्याबाबत आज बुधवारी त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या सभेत मराठी भाषिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. बेळगावसह सीमावर्ती भागात मराठी भाषिक जनतेवर राज्य सरकारकडून अन्याय होत आहे. मराठी भाषिकांची गळचेपी होत असून त्या संदर्भातही सातत्याने तक्रारी केल्या, मात्र याचा कोणताच परिणाम झाला नाही. सीमा भागातील लोकांसाठी मराठी भाषेतून परिपत्रके, सरकारी आदेश उपलब्ध करून देण्याची सूचना केली होती, मात्र त्याचा देखील विसर प्रशासनाला पडला आहे. सरकारी परिपत्रकेही मराठी भाषेतून देणे शासनाने बंद केले असून राज्यभाषेप्रमाणे आम्हाला मराठी भाषेत परिपत्रके, शिक्षण, सरकारी कार्यालय, पाट्या, दुकानावरील फलक, सरकारी नोकरी मिळावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी, मराठी भाषिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत सरकारच्या भाषा जात अल्पसंख्याक आयोगाचे उपायुक्त डॉक्टर एस शिवकुमार यांची आज मराठी भाषिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भेट घेऊन आपल्या प्रश्नांच्या संदर्भात माहिती दिली. त्यावेळी बेळगावचे जिल्हाधिकारी हे देखील त्या हजर होते. आता बेळगावच्या भाषिकांचे हे जे प्रश्न आहेत हे गेले अनेक वर्ष चालू आलेले आहेत आणि तेच प्रश्न घेऊन आम्ही मराठी भाषिक एकसारखं जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात येत होतो. पण आज ज्यावेळी आयुक्तांच्या समोर आमचे जिल्हाधिकारी होते त्यावेळी त्यांनी आमच्या या ह्याची दखल घ्यायला सुरुवात केलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यांनी या सभेचं प्रोसिडिंग केलेलं आहे आणि या प्रोसिडिंग करत असताना त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना काही आदेश पण दिले की कशाप्रकारे हे प्रोसिडिंग लिहायचं. त्याच्यामध्ये जे घटनात्मक अधिकार मराठी भाषिकांना म्हणजे अल्पसंख्याकांना आहेत ते त्यांना मिळालेच पाहिजे या मताचा मी आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की येत्या काळामध्ये मराठी भाषिकांचे जे प्रश्न आहेत, मग हे सगळे प्रश्न आमच्या मराठी भाषिकांना पाठ झालेले आहेत. मराठी भाषेतून कागदपत्रे मिळाली पाहिजेत, मराठी कार्यालयांवर मराठीतून बोर्ड पाहिजेत, बसेसवर मराठीतून बोर्ड लिहिले गेले पाहिजेत. मराठी भाषिकांनी दिलेलं मराठीतलं निवेदन हे कुठल्याही ऑफिसमध्ये स्वीकारलं गेलं पाहिजे. तेव्हा या सगळ्या मागण्या त्यांनी आता तत्वतः मान्य केल्या असून काही गोष्टीमध्ये सरकारचा आदेश काय आहे याचा अभ्यास करण्यासाठी मी वकिलांची भेट घेतो असं सांगितलेलं आहे. तेव्हा आजची ही जी बैठक आहे, या बैठकीमध्ये बेळगावातील आमच्या सर्व बंधूंनी आमचे जे प्रश्न आहेत ते प्रभावीपणे त्यांच्यासमोर मांडलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून विचार करता आज ही जी बैठक झालेली आहे याच्यातून बेळगाव जिल्ह्यातील भाषिक अल्पसंख्याकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा पातळीवर एक कमिटी नेमायची जी मागणी मराठी भाषिकांची आहे त्या मागणीचा ती मागणी अंमलात येईल अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास वाटतो. तेव्हा डॉक्टर शिवकुमार आणि आमचे जिल्हाधिकारी यांच्या बैठकीतून मराठी भाषिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढील काळामध्ये निश्चितपणे प्रयत्न होतील आणि ते होण्यासाठी पुढंही महाराष्ट्र एकीकरण समितीचे सगळे कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी भेटत राहतील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
DC साहेबांच्या <clears throat> ऑफिसमध्ये लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्टचे अधिकारी या ठिकाणी आपल्या मराठी भाषेबद्दल, मराठी माणसांवरती <clears throat> जो काही इथं त्रास होतो आहे तो त्रास समजावून घेण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि आपण सर्व मराठी भाषिक या ठिकाणी त्या लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्ट अधिकाऱ्यांना आम्ही आमच्यावरती जो अत्याचार ह्या ठिकाणी होतो, मराठी भाषेवरती जो अत्याचार आम्हाला सहन करावा लागतो, मराठी माणसावरती जो अत्याचार होतो तो आपण त्यांच्या निदर्शनाला आणून दिला. लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्ट काय सांगतं की या ठिकाणी जे लोक 15%च्या वरती जे भाषिक आहेत त्या भाषेमध्ये त्यांना त्यांच्या मातृभाषेमध्ये त्यांना परिपत्रकं द्यावी असा लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्ट सांगतो. तरी देखील हे कर्नाटक शासन जे आहे हे आम्हाला त्या सुविधा या ठिकाणी देत नाही झालं. गेल्या एक 15-20 वर्षाच्या पाठीमागे जर आपण जर पाहिलं असता या ठिकाणी संपूर्ण कागदपत्र आम्हाला मराठीमध्ये पण मिळत होती. आमचं मत असं नाही आहे की दुसऱ्या भाषेमध्ये मिळू नये असं नाही आहे, परंतु आपली मातृभाषा मराठी असल्याकारणानं या ठिकाणी मराठी बहुभाषिक असल्याकारणानं या ठिकाणी सर्व परिपत्रकं, जसं कर्नाटकानं जो ॲक्ट लागू केलेला आहे की 60% कन्नड आणि 40% इतर भाषा म्हणून त्यांनी जो कायदा लागू केला, त्याच पद्धतीनं जर तुम्ही जर बोर्डावरती जर तो कायदा लागू करत असाल तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ऑफिसेसमध्ये पण तो कायदा त्यांनी लागू करणं जरुरीचं आहे, जेणेकरून ते होत नाही आहे. तर ह्या सर्व तक्रारी आम्ही जे लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्टचे अधिकारी कमिशनर या ठिकाणी आले होते त्यांना आम्ही आमच्या संपूर्ण ज्या तक्रारी होत्या त्या सांगितलेल्या आहेत आणि आम्ही अपेक्षा केलेली आहे त्यांच्याकडून, आशा केलेली आहे त्यांच्याकडून की ते आम्हाला त्या सुविधा मिळवून देतील.
ये नहीं करते हैं तो सबसे पहले भाषा सबका है, सबका है, अपना अपना हो संवाद के लिए, ठीक है, यही वो आगे बढ़ाना चाहिए, यही भाईचारी बना के आगे जाना है बस.
What will be your action that Especially about Marathi people.
See, within the provision of our powers under Article 350B, we have taken up the issues with the respective state governments and district authorities, which they will be looking into it and they will do it. Okay.
Have you given any guidance to the district administration about this? Like any,
Yes, he has understood very, very well. He has understood. He has very well understood.
Under your authority, have you?
And he will do it. See, my authority is limited to the Article 350 B 350 B 1 and B to investigate all the matters related to the safeguards provided to the linguistic matters and bring it to the notice of the respective authorities for the implementation of the safeguards.
B, sir.
Okay.
So what if the district administration doesn't take any action?
It is their duty. It is there. We are there.
But like, what is the provision from your side then?
Within the limit of the constitutional provision, we are functioning. That is that much, that much I can say.
But like, what assurance you gonna give to the Marathi people or Urdu minority?
That much. It is the respective state governments under us. It's not only Belgaum or not only Karnataka, it's under our purview. It is the whole India, knitting the people together and the state government at the local level. Article 350A, you can go through that. To extend the facility for learn your mother tongue by the local authorities, by the district and local authorities, whatever it is.
Short and simple Short and simple Hindi में आज की बैठक में कौन कौन से विषय पर चर्चा हुई?
Asking about Article 350B.
डीसी साहब से पूछ सकते हैं, डीसी साहब से मान लिया, डीसी साहब उन्होंने मान लिया. डिस्ट्रिक्ट लेवल ये कमेटी कॉन्स्टिट्यूट करेंगे, linguistic minorities district level committee will be constituted, including the officials and representatives of the Marathi and Urdu speakers at district level. And he will also look into that safeguards which are being implemented. जो भी है वो safeguards है, उसके तहत वो जो भी कार्रवाई करेंगे वो अपना he has given all the assurances to that person.
Marathi भाषा के Problem के बारे में आपकी क्या राय है?
मराठी भाषा की क्या हो गई, वो भाषा के सर ने भी हम पूरा हमने डिस्कस किया. जो भी है within the provision of learning your mother tongue that I have explained to him, and within the provision of Karnataka Official Language Act at 1981, that local authorities Official Language Act 1988, 81, 1981, within Yeah, amended 1981.
And recently amended.
According to that, he will look into the matters. Whatever statutory provision, GO or whatever is there in vogue, he has agreed to look into that. He will see that it is being implemented.
आज बेळगाव जिल्हाधिकारी या भाषिक अल्पसंख्याक कमिशनर त्यांनी भेट दिलेली होती आणि त्यांना भेटण्यासाठी आम्ही सीमाभागातून सर्व मराठी बांधव या ठिकाणी उपस्थित होतो. बेळगाव भागावरती जो अन्याय होतो आहे, मराठी भाषेवर जो अन्याय होतो आहे, त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा आमच्या प्रमुख नेत्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्याची समर्पक उत्तरंसुद्धा या अधिकाऱ्यांना आम्हाला दिलेली आहेत. आपण त्याच्यामध्ये बरेच प्रश्न त्यांना विचारले. आम्ही शाळेचा मुद्दा पण त्या ठिकाणी उपस्थित केला. बेळगाव आणि तालुक्यातील परिसरातील सर्व शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती झालेली नाही आहे. एखादा शिक्षक ठेवून त्या ठिकाणी 7-7 वर्ग चालवले जातात. या ठिकाणी विद्यार्थी घडवताना आमच्या मराठी बांधवांना, मराठी पालकांना फार मोठा संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेला आहे की याच्या पुढं मराठी शाळांना आपली मुलं पाठवायची का नाही. त्यावेळेला या संदर्भात आम्ही त्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की आम्ही एक 2-4 शाळा व्हिजिट केल्या, त्या शाळांमध्ये त्या ठिकाणी शिक्षक आहेत, परंतु आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जवळच्या एक 5-6 किलोमीटरच्या शाळा तुम्ही पाहिल्यात, पण इथून एक 15-20 किलोमीटरच्या शाळा पाहिल्यात, त्या ठिकाणी एकच शिक्षक जवळपास 200-250 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवताना दिसतोय. त्याची त्या पूर्ण माहिती त्यांना आपण दिलेली आहेत आणि त्याबद्दल त्यांनी समर्पक उत्तरसुद्धा दिलेलं आहे. पुढे जाऊन ते या ठिकाणी कारवाई करतील असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण प्रश्न त्यांना केला की या ठिकाणी आमच्या सगळं तुम्ही प्रश्न विचारून घेता, अडचण्या विचारून घेता, पण त्याच्यावर कारवाई होत नाही. या कारवाईबद्दल त्यांना विचारलेलं आहे की या ठिकाणी कर्नाटक सरकार तुम्ही त्या ठिकाणी आपलं जे निवेदन आहे तुम्ही त्या ठिकाणी देताय, पण हा सरकार या ठिकाणी कारवाई करत नाही, आमच्या मराठी बांधवावरती या ठिकाणी अन्याय होत आहे. तर ह्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ह्याची प्रत आम्ही प्रेसिडेंटला देऊ, भारताच्या राष्ट्रपतींना आपण त्याची प्रत देऊ. इथं भारत सरकार किंवा कर्नाटक सरकार यांनी जरी ॲक्शन घेतले नाही, त्या ठिकाणी प्रेसिडेंटना त्यांना अधिकार आहे, त्यांनी ह्या दोन्ही सरकारना त्या ठिकाणी एकत्र बसून मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाबद्दल सविस्तर माहिती देऊन आपल्या या मराठी बांधवांना न्याय कसा मिळेल त्यांनी प्रयत्न करतील अशी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे.